धनंजय माने इथेच राहतात का?
मालक आल्यावर धनंजय माने इथेच राहतात का ज्याप्रमाणे खरं होतं ना, तसंच जॉन अब्राहमची एंट्री थार रॉक्सच्या लॉन्च इव्हेंट मध्ये होती. पठ्ठ्या म्हणतोय मी थारचा असला खौन फॅन आहे जसं स्वटा पुढारी निकी तांबोळीचा आहे. आणि जीप रँगलरचं काय ढापलंय ते बघायला आलोय, जसं अरबाज पटेलचं वैभव पटेल कॉपी करतो. आणि काहीतरी चुकलं वाटतं. जॉननी पकवल्यानंतर डिझायनर हेड तिथं आले आणि त्यांनी बॉडीबद्दल माहिती द्यायला सुरुवात केली. पण त्याआधी सांगतो, थार फाईव्ह डोअर भारतीय मार्केटमध्ये लॉन्च झालेली आहे. या गाडीच्या किमती आणि फीचर्स सुद्धा सार्वत्रिक केले गेले आहेत. या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया सर्व मॉडेलचे फीचर्स आणि किमती आपल्या ऑटो हेल्पर स्टाईलमध्ये. चला व्हिडिओला सुरुवात करूया. थारमध्ये ग्लाइड प्लॅटफॉर्म दिलेला आहे. या प्लॅटफॉर्मचं वजन अठरा टक्क्यांनी कमी करण्यात आलेलं आहे, ज्यामुळे एकशे ऐंशी किलो हलकं झाल्याने चांगलं मायलेज या गाडीमध्ये आपल्याला मिळणार आहे. एक्केचाळीस टक्के बॉन्डिंग फोर्सने बनवण्यात आलेलं आहे हे स्ट्रक्चर, त्यामुळे सेफ्टी वाढलेली आहे. सोबत बॉडी रोल सुद्धा या गाडीत आता कमी झालेला आहे, ज्यामुळे ड्रायव्हरला गाडी चालवायला कॉन्फिडन्स अजून मिळेल. सस्पेन्शन बदलून पेंटॅलिक सस्पेन्शन दिलं आहे, ज्यामुळे ऑफ रोडिंग कॅपेबिलिटीज गाडीची वाढलेली आहे. बम्पी फिलिंग आता मिळणार नाही. डिझेल इंजिन असणाऱ्या मॉडेलचं केबिन खूप आता शांत असणार आहे, पेट्रोलचं तर असतं. दुसरं म्हणजे हायड्रोलिक ऐवजी इलेक्ट्रिक स्टेअरिंग व्हील जे आहे ते देण्यात आले आणि कम्फर्ट वाढलेले आहे. ड्रायव्हर आरामशीर गाडी आता चालू शकतो. अजून म्हणजे E L D electric locking differential देण्यात आलेलं आहे. गाडीचं एखादं चाक हवेत फिरत असेल तर त्याची पॉवर बंद करून दुसऱ्या चाकाला पॉवर डिस्ट्रीब्यूट केली जाईल, ज्याने रुतलेली गाडी सहजरित्या बाहेर पडेल किंवा ऑफरोडिंग तुम्ही करत असाल तर तिथे हे कामी येईल. वॉटर वेडिंग कॅपॅसिटी या गाडीची ओल्ड थार प्रमाणेच सहाशे पन्नास एम एम आहे. एक्केचाळीस पॉईंट सात डिग्रीचा अप्रोच अँगल आणि छत्तीस पॉईंट एक डिग्रीचा डिपार्चर अँगल या गाडीमध्ये मिळतोय. गाडीचा व्हील बेस जो आहे तो अठ्ठावीसशे पन्नास एम एम सांगण्यात आलेला आहे, जो की स्कॉर्पिओ एन पेक्षाही मोठा आहे. गाडीत असलेले हायलाइटेड फीचर्स पाहिले तर ॲडास लेवल दोन, three sixty degree camera, ventilated power seats, ten point twenty five inch dual touch screen, L E D lights, Harman Kardon speakers जे की नऊ स्पीकर्स मिळतात, पॅनोरामिक सनरूफ, नऊ इंच अलॉय व्हील्स असे सगळे फीचर्स फाईव्ह डोर roxx मध्ये देण्यात आलेले आहेत. थार roxx मध्ये जबरदस्त डार्क कलर सुद्धा ऑफर केलेले आहेत, सोबत काही नवीन कलर जोडण्यात आलेले आहेत जे जबरदस्त वाटतात. गाडीत दोन इंधन पर्यायात इंजिन ऑफर केले गेले आहेत, ज्यात two litre turbo T G D I petrol engine आणि two point two litre M Hawk diesel engine दिलेले आहे. पेट्रोलमध्ये फक्त टू व्हील ड्राईव्हचा ऑप्शन मिळेल, पण डिझेल इंजिनसह फोर व्हील ड्राईव्हचा ऑप्शन देखील मिळणार आहे. पेट्रोल इंजिन एकशे साठ एच पी आणि तीनशे तीस एन एम टॉर्क प्रोड्यूस करते आणि ऑटोमॅटिक गिअरबॉक्ससह येणारे इंजिन एकशे पंच्याहत्तर एच पी आणि तीनशे ऐंशी एन एम टॉर्क प्रोड्यूस करते. दुसरीकडे डिझेल इंजिनमध्ये टू व्हील ड्राईव्हमध्ये ऑटो किंवा मॅन्युअल गिअरबॉक्समध्ये एकशे पन्नास एच पी आणि तीनशे तीस एन एम टॉर्क मिळतो. डिझेल फोर व्हील ड्राईव्हमध्ये एकशे पंच्याहत्तर एच पी आणि तीनशे सत्तर एन एम टॉर्क मिळतो. चला आता मॉडेल्सनुसार फीचर्स आणि किमती बघूयात. स्टार्टिंग मॉडेल थार roxx मध्ये एम एक्स वन हे आहे. यामध्ये डिझेल इंजिन आणि पेट्रोल इंजिन पर्याय उपलब्ध आहे. फक्त मॅन्युअल गिअरबॉक्सचा ऑप्शन दिलेला आहे. पेट्रोल व्हेरियंटची किंमत बारा पॉईंट नव्याण्णव लाख रुपये आहे, तर डिझेलची किंमत तेरा पॉईंट नव्याण्णव लाख रुपये. दोन्ही किमती एक शोरूम आहेत. इव्हन मी या व्हिडिओमध्ये सांगत असलेल्या सर्व किमती या गाडीच्या एक शोरूम असणार आहेत. या व्हेरियंटमध्ये फीचर मस्त दिलेत. Projector headlight, जे की हॅलोजनमध्ये आहे. Black bumper, black roof, split tailgate, अठरा inch silver steel wheel, side foot step हे फीचर्स मिळतात. इंटेरियरमध्ये स्टार्ट स्टॉप बटन दिलेलं आहे. टेन इंच टच स्क्रीन सोबत स्टिअरिंग माउंटेड कंट्रोल सुद्धा तुम्हाला मिळतात. रिअर एसी वेंट्स याच्यामध्ये देण्यात आलेले आहेत. सिक्स एअरबॅग्स स्टँडर्ड मिळतात. काही स्टँडर्ड सेफ्टी फीचर्स या मॉडेलपासून दिले जातात, जसे की इलेक्ट्रॉनिक स्टॅबिलिटी कंट्रोल म्हणजेच E S C, electronic brake force distribution जसं की E B D, anti lock braking system आणि कॉर्नर ब्रेकिंग कंट्रोल हे फीचर्स यामध्ये मिळतात. पुढचे व्हेरियंट आहे एम एक्स थ्री व्हेरियंट. या व्हेरियंटमध्ये पेट्रोल आणि डिझेल दोन्ही इंजिन आणि ऑटो व मॅन्युअल गिअरबॉक्सचा पर्याय उपलब्ध आहे. जर तुम्ही पेट्रोल इंजिन निवडता तर यामध्ये ऑटोमॅटिक गिअरबॉक्स असेल, मॅन्युअल नसेल. या मॉडेलची किंमत असेल चौदा पॉईंट नव्याण्णव लाख रुपये. डिझेलमध्ये ऑटोमॅटिक आणि मॅन्युअल दोन्ही गिअरबॉक्स दिलेले आहेत. ऑटोची किंमत असेल सतरा पॉईंट एकोणपन्नास लाख रुपये व मॅन्युअल गिअरबॉक्स दीड लाखांनी स्वस्त असून त्याची किंमत असेल पंधरा पॉईंट नव्याण्णव लाख रुपये इतकी. एम एक्स थ्री मध्ये एम एक्स वन पेक्षा थोडे ऍडव्हान्स फीचर्स मिळतात, जसे की प्रोजेक्टेड हेडलॅम्प यामध्ये एलईडी देण्यात आलेले आहेत. अठरा इंच व्हील या गाडीत ब्लॅक कलरमध्ये मिळतात. स्पेअर व्हीलला देखील कव्हर दिला जाईल. यामध्ये चारही चाकांना तुम्हाला डिस्क ब्रेक पाहायला मिळेल. एम एक्स वन मध्ये फ्रंट डिस्क मिळतात, पण याच्यामध्ये तुम्हाला चारही चाकं डिस्क ब्रेकमध्ये मिळतात. रिअर पार्किंग कॅमेरा दिला जातो. ड्राईव्ह मोड्स, झिप आणि झूम हे दिले जातील. सिलेक्टेबल टेरेन मोड्स ज्यामध्ये स्नो, सँड, मड दिलेले आहेत. ऑटो डिमिंग I R V M याच्यामध्ये देण्यात आलेला आहे. क्रूज कंट्रोल या व्हेरियंट पासून मिळायला सुरुवात होते. रिअर वायपर प्लस वॉशर या व्हेरियंटमध्ये तुम्हाला बघायला मिळतो. इथनं पुढे तो सर्वच व्हेरियंटमध्ये देण्यात आलेला आहे. यापुढे roxx व्हेरियंट येतं A X three L variant. या व्हेरियंटमध्ये फक्त डिझेल हे एकमेव पॉवर ट्रेन दिलेले आहे. Petrol engine, automatic, four by four हे ऑप्शन या व्हेरियंटमध्ये उपलब्ध नाहीत. मॅन्युअल डिझेल इंजिनच्या मॉडेलची किंमत सोळा पॉईंट नव्याण्णव लाख रुपये आहे. चार एक्स्ट्रा फीचर्स या व्हेरियंटमध्ये दिले जातात, ज्यामध्ये एक लाख रुपये जास्तीचे त्याच्यासाठी आकारण्यात आलेले आहेत. या व्हेरियंटमध्ये मस्त दहा सेफ्टी फीचर्ससह लेवल दोन ॲडास मिळते. Electric park brake with auto hold feature या गाडीत दिलेला आहे. H D ten point twenty five inch touch screen आणि एच डी क्लस्टर याच्यामध्ये तुम्हाला मिळतो. ऑटोमॅटिक एसी कंट्रोल मिळतो. इंटेरियर आणि सेफ्टी फीचर्समध्ये बदल आहे, पण एक्सटेरियरमध्ये अजिबात बदल नाहीये. ग्रे बंपर आणि ब्लॅक एटीन इंच रिम यामध्ये मिळते तुम्हाला, अलॉय व्हील्स मिळत नाहीत. ग्रे बंपर आणि ब्लॅक एटीन इंच रिम मिळते. या व्यतिरिक्त सनरूफ किंवा अलॉय व्हील्स या व्हेरियंटमध्ये दिलेले नाहीत. आता बघूयात थार roxx मधील सर्वात value for money variant M X five. या व्हेरियंटमध्ये तुम्हाला two wheel drive, four by four या दोन्ही ऑप्शनमध्ये ही गाडी उपलब्ध आहे. डिझेल आणि पेट्रोल हे दोन्ही इंजिन पर्याय ऑटो आणि मॅन्युअल गिअरबॉक्समध्ये उपलब्ध आहेत. पेट्रोल मॅन्युअलची किंमत जी आहे ती सोळा पॉईंट पन्नास लाख रुपयात मिळते, तर ऑटोमॅटिक दीड लाखांनी महाग असून यासाठी सतरा पॉईंट नव्याण्णव लाख रुपये तुम्हाला मोजावे लागतील. डिझेल मॅन्युअल घ्यायचे असेल तर तुम्हाला इथे सोळा पॉईंट नव्याण्णव लाख रुपये मोजावे लागतील, जे पेट्रोल मॅन्युअलपेक्षा पन्नास हजारांनी महाग आहे. ऑटोमॅटिक डिझेल घ्यायचे असेल तर त्याची किंमत अठरा पॉईंट पन्नास लाख रुपये इतकी आहे.
डिझेल मॅन्युअलमध्ये फोर बाय फोर सुद्धा पर्याय उपलब्ध आहे, पण कंपनीने अद्याप प्राइजेस जे आहेत ते अनाऊन्स केलेल्या नाहीत. या व्हेरियंटमध्ये अठरा इंच अलॉय व्हील्स दिलेले आहेत, टायर प्रेशर मॉनिटरिंग सिस्टीमसह दिलेले आहेत आणि या व्हीलची डिझाईन सुद्धा मस्त आहे. L E D D R Ls या व्हेरियंटमध्ये दिलेले आहेत. फॉग लॅम्प या मॉडेलमध्ये तुम्हाला मिळतात. फ्रंट पार्किंग सेन्सर्स दिलेले आहेत. हाफ सनरूफ मिळते, पॅनोरामिक नाही. लेदरेट अपहोल्स्ट्री सीट्स मिळतात. यात थोडा डाऊनग्रेड सुद्धा आहे, जसं की auto A C, electric park brake with auto hold मिळत नाही आणि रिअर डिस्क ब्रेक फक्त सिलेक्टेड ट्रिम मध्येच दिले जाते, जे तुम्ही स्क्रीनवरती आता बघू शकता. थार रॉक्सचे सेकंड टॉप मॉडेल आहे ए एक्स फाईव्ह एल हे आहे. या व्हेरियंटमध्ये फक्त ऑटोमॅटिक डिझेल इंजिन आणि टू व्हील ड्राईव्ह तसेच फोर बाय फोर पर्याय उपलब्ध आहे. जर तुम्ही टू व्हील ड्राईव्ह डिझेल खरेदी केलं तर त्याची किंमत एकोणीस लाख रुपये आहे. जर तुम्हाला फोर बाय फोर व्हर्जन घ्यायचं असेल तर त्याची किंमत अजून सार्वजनिक झालेली नाही, जेव्हा होईल तेव्हा मी सांगेल. ए एक्स फाईव्ह एल हे एम एक्स फाईव्ह चे अडास व्हर्जन आहे, ज्यामध्ये अडास लेवल दोन दिलेले आहे. एक्स्ट्रा यामध्ये wireless charging, electric park brake with auto hold feature दिलेले आहे. ऑटोमॅटिक एसी मिळतो, रिअर डिस्क ब्रेक सुद्धा याच्यामध्ये देण्यात आलेले आहे. रॉक्सचे आता टॉप मॉडेल बघूया, ए एक्स सेवन एल. हे व्हेरियंट फुल स्पेक्सने आणि फीचर्सने लोडेड आहे, ज्यामध्ये पॅनोरामिक सनरूफ, एकोणीस inch alloy wheels, six way adjustable electric seats, front ventilated seats, cooled glove box, leatherette wrap on door trims, nine speakers असणारा हार्मन कार्डनचा सेटअप मिळणार आहे. स्पेअर व्हील सुद्धा आर एकोणीस अलॉयचे मिळणार आहे. थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेरा मिळेल, अडास फीचर्स सर्व मिळतील, टर्न असिस्ट मिळेल, सर्व मोड्स आणि टेट अँड ड्राईव्ह मोड्स दिले जातील. ह्या ट्रिममध्ये पेट्रोल व्हेरियंटमध्ये फक्त ऑटोमॅटिक व्हर्जन मिळेल, ज्याची किंमत वीस लाख रुपये असून डिझेल मॅन्युअलची किंमत एकोणीस लाख रुपये आहे. जर टू व्हील ड्राईव्ह ऑटोमॅटिक घ्यायचं असेल तर वीस पॉईंट पन्नास लाख रुपये तुम्हाला मोजावे लागतील, जे की दीड लाख रुपये मॅन्युअलपेक्षा जास्त आहेत. जर तुम्हाला diesel four wheel drive automatic किंवा मॅन्युअल घ्यायचे असेल तर त्याची किंमत अजून रिव्हील झालेली नाहीत, अनाऊन्स झालेली नाहीत. जशा होतील तुम्हाला auto helper dot co dot इनला भेट द्यावी लागेल, तिथे तुम्हाला ऑन रोड किमती आणि या रिव्हील झालेल्या किमती वाचायला मिळतील. लक्षात ठेवा, auto helper dot co dot in. September दोन हजार चोवीस पासून या गाडीच्या टेस्ट ड्राईव्ह सुरू होतील. तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून बुकिंग सुरू होतील. सध्या तरी अनऑफिशियल बुकिंग सुरू आहे, पण तीन ऑक्टोबरला या गाडीच्या ऑफिशियली बुकिंग जे आहेत ते सुरू होतील. बारा ऑक्टोबरलाच गाडी डिलिव्हरी सुद्धा होईल. या दिवाळीत तुम्ही थार रॉक्स रस्त्यावरती फिरताना बघू शकता. पण थार रॉक्सची डिमांड बघता या गाडीला कमीत कमी तीन ते सहा महिन्याचा वेटिंग पिरियड असू शकतो. जास्तच मागणी मिळाली तर एक वर्षापर्यंत हा वेटिंग पिरियड जाऊ शकतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. काही प्रश्न असतील विचारू शकता. जय महाराष्ट्र.